नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर लोकसभा मतदारसंघातून. लातूर लोकसभा कॉग्रेसची प्रचारात आघाडी. उच्चविद्याविभूषित आणि सामाजिक कार्यात सक्रिय असलेले लातूरचे भूमिपुत्र डॉक्टर शिवाजी काळगे यांना महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाच्या वतीने लातूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर सुसंवाद बैठकीचे विविध ठिकाणी आयोजन करण्यात आले. सुसंवाद बैठकीत प्रमुख मार्गदर्शक माजी कॅबिनेट मंत्री अमित विलासराव देशमुख व लातूर ग्रामीणचे आमदार धीरज भैया देशमुख हे होते. यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटीझन न्यूज नेटवर्कसाठी लातूर लोकसभेचा मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
प्राथमिक प्रचाराची सुरुवात करण्याची संकल्पना आहे, ती आदरणीय भैया साहेबांच्या मार्गदर्शनातून सगळीकडे आम्ही राब राबवत आहोत सुसंवाद यात्रेच्या माध्यमातून. ही एक काँग्रेसची उज्ज्वल परंपरा लातूर परिसरामध्ये, लातूर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण जोपासलेली आहे. आतापर्यंत विकासाचा ध्यास घेऊन आपल्या आदरणीय नेत्यांनी, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील आणि आपले युवा नेते अमितजी देशमुख साहेब असतील, धीरज भैया असतील, हे सगळे नेते विकासाचा ध्यास घेऊन सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी सतत धडपडत आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही मला मतदान करा, काँग्रेस पार्टीला मतदान करा. मला माहिती आहे इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता, इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती अमित भैया साहेबांवर प्रचंड प्रेम करतो आणि त्यांनी दिलेला आता आदेश आपल्याला पाळायचा.
तुम्ही आमचे सगळे सहकारी आहात. गेले अनेक वर्ष तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांची साथ दिलेली आहे, काँग्रेसची साथ दिलेली आहे. तुम्ही सारे काँग्रेसचे हितचिंतक राहिलेले आहात आणि अनेक जण काँग्रेसचे क्रियाशील सदस्य आहेत. त्यामुळं काँग्रेसचाच हा परिवार आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार. आणि म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या या प्रचार कार्यामध्ये आपण हिरिरीनं सहभाग नोंदवावा ही विनंती करण्यासाठी मी आपल्या पुढे उभा आहे. मलाही सकाळपासून घरी अनेक लोक भेटले.
आणि डॉक्टर शिवाजी काळगे यांची तुलना विरोधी पक्षाच्या म्हणजे आपल्या विरोधी पक्षाच्या, काँग्रेसच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराशी केली. जसं प्राध्यापक कटारे यांनी आता अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्या सगळ्यांना सांगितलं, लोकसभेमध्ये कधी उभं राहून एखादा प्रश्न विचारलाय का, असं प्राध्यापक कटारे यांनी तरी पाहिलं नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि म्हणून आता निवडणूक असल्यानंतर ही तुलना होतेच. कुठला पर्याय आपल्याला निवडायचा आहे याचा विचार आपल्याला करावा लागतो. सकाळी देवणी या तालुक्यातले काही लोक माझ्याकडे आले होते, त्यांना आम्ही बोलावून घेतलं होतं, त्यांना सांगितलं होतं की डॉक्टर शिवाजी काळगे हे उभे आहेत, आपल्याला कामाला लागायचं आहे. आणि ते स्वतःहून मला असं सांगत होते की काँग्रेस पक्षानं अतिशय चांगला उमेदवार या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे आणि समोर जो उमेदवार उभा आहे तो गेल्या पाच वर्षामध्ये देवणी तालुक्यात आलाच नाही असं ते सांगत होते. मी म्हटलं दोन हजार एकोणीस साली प्रचाराला तरी आले होते का? म्हटलं तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते असं म्हणाले की प्रचारालाही आले नाही. तर असेही लोक निवडून जातात. ठीक आहे, त्याची कारण काय आहेत याच्यावर आज आपल्याला चर्चा करायची गरज नाही. पण आज आपल्याकडे एक लातूरचा भूमिपुत्र ज्यांनी गेली पंचवीस वर्ष लातूरमध्ये, मग ते शहरात असेल, जिल्ह्यात असेल, इथं वैद्यकीय सेवा दिलेली आहे आणि त्यांची ओपीडी, त्यांची आयपीडी या सगळ्याचा विचार केला तर गेल्या पंचवीस वर्षामध्ये किमान पंधरा लाख रुग्णांना त्यांनी सेवा दिलेली.
मी त्यांना गमतीनं असं म्हणालो की या पंधरा लाख लोकांनी जरी ठरवलं मतदान करायचं तरी या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये विक्रमी मताधिक्यानं.